ए बंडा, हात्यावर कसलं चाललंय बघ की.
आयला रे मस्त आहे रे.
अडवायची का?
हा, बघ ना, मी आधी थांब, ए, माझा नंबर येतो, लग्न झालंय ना.
अय आयटम
काय
काय रे,
काय कुठं?
कुठे पण जाऊ, तुला काय करायचंय?
छम्मक छल्लो दिसते बंडा ही थोडीशी कर.
हो ना,
कुठं पण जाईन. अगे या गावात आमच्या शिवाय इथं पान देखील हालत नाही, तू कुठं पण जाईन अशी कशी जाईन?
पायाने जाईन, कशी जाणार?
पाय.
पायानं जाईन नाही, हातावर चालत जा की अशी खेकड्यावानी.
अरे अरे एवढं नाही, एवढे कष्ट कशाला करतीस?
तू जा की मग. लांब लांब लांब.
उचलून घेऊन जातो तुला.
अरे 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 अरे, तुझ्या घरचं सामान नाही उचलून घेऊन जाणार, लांब.
सामान अगं इथं गावात आहे ना, गावात गावात जेवढी बेते की नाही ती आम्हा दोघांची सामान आहे, तेवढं ध्यानात ठेव.
ए नॉनसेन्स, लांब.
Nonsense, oh my god, nonsense. चड्डी गरम.
हा.
कोणाला बोलते तू?
तुला.
मला?
ए,
बंडा उचलायला लागते का हिला?
ए, तुम्हाला घरी आई बहीण नाहीये का?
आई हाय, बहीण हाय, पण तुझ्यासारखी नाही ना.
मग इकडे काय करताय? ए जा, परत मागायला ना लय मारीन तुला.
हा? ए अगं लग्न करशील का?
ए हट नॉनसेन्स.
बाकी एकदा विचार करून.
ए जा.
ए आई शपथ,
बंडा हिला लयच मस्ती दिसते का रे?
जिरवायची का?
वाटतंय तसंच.
तू थांब इथं, मी येतो जाऊन.
नाही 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 तो काय जाऊन येतोय, मी बघतो की.
मग तू बघतो काय?
हा
अरे तुझं लग्न झालंय ना?
असं म्हणतोय का?
हा?
विसरले म्हणलं नॉनसेन्स.
जा मार ट्राय जा.
ए ए चमक छल्लू,
काय काम आहे
खायला भारी दिसत दिसतो. हा ए
तुला?
आवड नाही ना, मला आवडलीस तू.
मार खायचंय का?
लग्न करशील का माझ्यासोबत?
ए माझा डिवोर्स झाले.
I love you.
I hate you.
दिवस झालाय का तुझा?
हो.
मला डिवोर्स झालेलीच पोरगी करायची, माझी लहानपणापासूनची इच्छा होती. मला ज्या पोरीचा डिवोर्स झालाय ना अशीच पोरगी करायची होती. आणि कसं आहे बघा बघा ना, हाईट बीट बी मॅच होती या.
ए निर्लज्ज, तू काय येडाबिडा झालंय का?
येणार नाही, कर ना लग्न माझ्यासोबत.
तुला असं म्हणन ना मी, तू जा.
हाण ना दोन चापटे आण मला, पण लग्न कर माझ्यासोबत.
तू येडाबिडा झालंय का? हॉस्पिटलमध्ये जाऊन भरती हो. नॉनसेन्स, अक्कल बिक्कल आहे का नाही तुला?
बघ ना.
ए बाबा, तुला तुझ्या तर तुला मारे ना मी. जातो इथून, जातो का?
आवडलीच मला लय. होय
मी तुला प्रेमाने बोलते दादा, जा ना.
करणं लग्न राणीवणी ठेवीन तुला.
नाही म्हणलं ना. थोबाड बघितलं का तुझं?
बघितलंय रोज.
बघितलं का? काय जा
अरे काय येत नाही, काळच चांगलं असतंय, लक्षात ठेव. हा चल ना लग्न कर, लग्न कर.
कुठं? तुला असं मारेन ना मी, तू काय येड आहे का रे?
बरं पाया पडतो, पाया पडतो, लग्न कर ना माझ्यासोबत.
नाही तुला आशीर्वाद देते शंभर पुत्र भवन.
मग चल ना आपल्या दोघांच्या शंभर.
ए नॉनसेन्स, माझं नाही बोलले मी.
मग
हे दादा तू जा ना.
कर की.
तू किती एक्स्ट्रा लेवल हरामी रे, तुला काय सांगू मी.
कष्ट हेच फळ. चिकाटी, जिद्द, जिद्द सोडायची नाही, चिकाटी सोडायची नाही. एक ना एक दिवस यश हाती येतं. करणं लग्न माझ्यासोबत.
तुझ्या घरी जाऊन जिद्द दाखव.
चल की.
तुला आणि मी पटणार.
हा हा
येड आहे का तू? वाटत तर आहे तसं तर येड आहे म्हणून.
वाटतंय ना?
हा
<laughs> बरोबर आहे. येड्याचे इतिहास घडवतात, लक्षात ठेव.
हा मस्त जोक. हसायला पण येत नाही, उगाच नको दात काढू. तुला कुठल्या दगडाने मार खायचे?
दगडाने नाही खायचं मला मार, कशानेच नाही खायचं मला मार.
मग कशाने मार खायचे? मग काय खायचे?
करणं लग्न माझ्या
तुझ्या निघ इथून आईच्या मायला.
लग्न. ए पुरे, अगं लय आवडलीच काय. ए ए कर ना, कर की.
ए जा, तुला समजत नाही का?
I love you, लय प्रेम करतोय रे.
I hate you म्हणलं ना दादा, जा तू इथून.
काय अगं ऐक ना गे, अगं खरं सांगतो तुला, लय आवडते
हा मग तेच म्हणतोय.
तुझ्या तू जा ना इथून.
चालू बरं का.
ना खरंच ना तुला. अगं खरंच आपल्याकडे प्रॉपर्टी बिरपर्टी बी लय आहे आपल्याकडे.
तुला येडी दिसते मी? तुझ्यासारख्या भिकाऱ्यापाशी प्रॉपर्टी असणार.
लगा काय करतोय?
ओ दादा ह्याला सांगा ना, कवापासून मला छेडतोय हे.
चला आवड ना
ए यार काय करतोय? हा
चिलीम दाजे करण्या, तुम्हाला सांगतोय, एक तर हाता तोंडाला आलेला घास आहे, तुम्ही असं काय मध्ये मध्ये करू नका.
काय
काय नाही, जा तुम्ही. आमचा आमचा पर्सनल.
ए
ए आमचं भीमचा काय नाही.
ए दाजी, फॅमिली मॅटर चालू इथं.
अरे पण पोरींला असले छेडा बिडा असलं काय करू नको.
थांब एक मिनिट.
तुला असली कसली घाण सवय लागली रे?
कोण म्हणलं छडलंय म्या?
मग काय करतोय तू?
कोण म्हणलं म्या छडलं का तुला?
छेडलंय की मग छेडलंय
काय
ए बांड्या
तुम्हाला.
आता परत
काय करतोय रे लगा तू? कुठल्या मुलगी ते?
कुठली आहे म्हणजे
कुठली मुलगी कुठली आपल्या गावातली नाही? काय करतोय लगा तू? लगा गावाचं नाव घालवतो का आपल्याला का?
काय घेतलं तुम्ही सांगायला, तुम्ही मध्ये मध्ये.
हे काय करतोय पण हे आता सरळ रस्त्यावर असल्या उघड ती म्हणते मुलगी.
ते पण दिवसात दिवसात मला छेडतोय, रात्री तर काय करत
हा
अरे असली सवय काय तुला सवय जाऊ दे की तुला असली जरा थोडी.
असेल ना माणूस.
काय बोलायची पोरांना पोरींना हे अशी छेडछाड करायची, काय करायची?
अहो पण मी सांगायला मी कुठे छडलंय तिला? तू अहो का दाजी तुम्हाला
आता
अरे जरा थोडा तर बदल कर जरा
सांगतोय, हा
अरे पण ही म्हणते की मुलगी काय बाबा काय विषय
थोडासा, कळलं का?
हात लावू नका मला.
तो मला छेडतोय मागासपासून, I love you म्हणतोय, माझी लग्न कर.
हे काय म्हणलं तुला?
मी त्याला म्हणते माझं डिवोर्स झालंय, काही नॉनसेन्स यायला कळत नाही का?
अरे पद्धत आहे का तुझी बोलण्याची?
लगा काय लगा बंडा म्हणजे गावाचं ठेवू नको तू काय
तुम्ही मग
ठेवलंच काय त्यांनी?
हा काय असं असं कुठं असतं का?
तुम्ही मध्ये मध्ये करू नका, म्हणजे मला एकट्याला बघून तुम्ही असं करायलात का? आ, मोठ्या नाही राव आमचा आज म्हणून.
थांब जरा, हे असं लोकांचं लेकरू आहे, असं रस्त्याने चाललं म्हणून असलं काय ते छेडछेड अजिबात सुद्धा तू काढू नको.
दाजी मी का छेडछाड नाही करायला, मी डायरेक्ट लग्नाचं विचारायला लागलोय.
ए करतो ना छेडछेड.
हो छेडछाड करतोय.
मोठ्या म्हणजे हा?
अरे
हा? अरे कळतं का तुला? हा कळतं का?
नॉनसेन्स लोक हे.
कळतं का? हा ए चल तिकडे.
माझा माल आहे, माझा माल आहे.
तुझ्या बापाचा माल आहे.
चल. हा?
कधी व्हायची शाळा चालू आता? होय. आ का आप्पा
बोला, काय म्हणताय?
लय नाही उभा आहे.
अहो राहिलो उभं इथं रानात.
होय का?
हो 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 ट्रॅक्टर येतोय.
नांगरटी करायची काय? होय का? ऊस किती गेला?
ऊस बराच पन्नास टन गेला की.
कशाचं काय गेला, निसर्ग साथ द्यायना आणि काय होयना.
नाही नाही पाऊस.
दोन एकर तीस एकर गेलाय माझा.
बर बर बर, पाऊस पाणी भरपूर आहे इकडं.
कशाचं काय, तुमच्याकडे आमचे लय हाल चालल्यात.
हो. बर बर, चालेल. कुठे निघालाय?
चाललो इकडे जरा.
बर बर, चालतंय चालतंय.
हा येऊ का आप्पा?
हो हो, या या.
नवीनच पोया दिस.
ऐका ना, ती पूनम चव्हाण कुठे राहते?
हा पूनम चव्हाण होय.
हं.
कोण ग पूनम चव्हाण? हा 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 आलं लक्षात, आलं लक्षात. ती तू इथून गेली ना पुढं खोपाड लागल, खोपाड खोपडाच तिथं वळण मारताना लिंब लागल आणि लिंबाच्या पड्यावर तिकडे त्यांचा दिलाचा राजवाडा आहे.
हम्म. दिलाचा राजवाडा म्हणजे?
त्यांचं घर आहे ग छोट झोपडी, त्याचं नाव आहे दिलाचा राजवाडा.
अच्छा, त्याला नाव ठेवलंय.
हा जाताना व्यवस्थित जा, कुत्री बित्री आहेत त्यांच्यात.
इथं तर पोरा पण छेडतात आणि कुत्रे पण.
नाही ना, जा व्यवस्थित जा बाळा जा.
बर बर हा. येडे लोक इथे तर असलेच लोक भेटले. बापरे, कसले निर्लज्ज लोक आहे. कुठल्या पण नवीन पोरीला बघितलं तर छेडच काढतात त्यांची. असलं कसलं गाव आहे बाबा, यायलाच नको इथं. कुठं मी हिच्या नादा आली इथं. हेच घर आहे का तिचं? पूनम,
कोण आले?
अगं मी आले.
अगं बाई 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 आली. कसा झाला प्रवास तुझा?
खूप भारी झालं तुझ्या गावात.
झाला ना? किती दिवसात ना तुला माझ
काय झालं ना, कसले पोर आहे इथले, कसले छेडत होते, आयटम बिटम बोलत होते.
का ग, काय झालं?
काय आहे?
अगं कुठली पोरं?
असले कसल्या गावात राहते तू?
अगं पण तुला कोण काय म्हणलं ते तर मला नीट सांग.
मला ते पोरं नाही माहिती, पण होते दोन तीन पोरं तिथं माग होते त्या रस्त्याला.
कुठे होती पोरं? अयो कुठले किरडीवाला होतो कोणास ठाऊक. जाऊ दे, तू नको लक्ष देऊ. दाजी आले ना मी सांगते त्यांना सगळं.
बरं सांगा लक्षात.
अगं सांगते ग, तू नको काय म्हणूस आणि तसं काय करू नको, परत यायचं असं काय म्हणू नको.
नको रे बाबा, तूच गेले असल्या रस्ते, मी कसं येणार एकटी?
अगं आता परत कशाला मी तुला एकटीला यायला सांगेल, सांग बरं. मी तुला परत म्हणलच की.
गेले होते, दिसत नाही.
म्हणजे तुझ्या माग माग पर्यंत आलती का?
तिथपर्यंत आलती ती गाडी नाही का, तिथपर्यंत आलती ती.
बर थांब आता त्यांना येऊ दे, कसं काय कातड काढायला होती का नाही बघच. चल आपलं चल.
आयला अशा जर रोज गावात चार दोन पुरी यायला लागल्या तर नाही आमच्या सारख्या उडान टपूला बी लाईन मारायची सोय व्हायची. आयला ही जर वकाल मी मिटवत आणलंच होतं पोरगा. हे आमचा बंड्या नासका लागला, बंड्यामुळं सगळा गे- खेळ झाला. जाऊ द्या मरू द्या, घरचं वकाल नीट आहे का बघू द्या आधी. तर घरचा आवा तापलेला असल्या बिनकामाचा परसाद मिळायचा. आवा आपलं आवा कुठे? आ पूनम, ए पूनम, आ, हाय घरात?
हाय हाय.
काय करते?
काय करते तेव्हा बसली न काय करते?
कशाला बसली? काम बेम करावं काय का नुसतं येऊन जाऊन नुसतं त्या मोबाईल मध्ये टुचूक टुचूक बघत बसायचा?
अच्छा, मग कामच करत होते, चहा ठेवलाय मी.
ओय, मला माहित आहे तुला नवरा आलेल्याचा लगेच वास येतो. पाटकीरनं तू चा ठेवणार म्हणजे ठेवणारच.
हो ठेवणार.
अगं ठेवणार म्हणजे ठेवला, आता आले आलेच तो म्हटल्यावर काय सांगणार?
ती जाऊ द्या, ऐका की आपल्या गावातली पोरं कसली व्हायती?
हा पोरे अग ग ग ग ग काय पोरं ती आपल्या गावातली एकदम सुंदर आणि सजवळ. तुला सुपारी खाणार तरी पोर आजपर्यंत दिसले कधी?
अहो म्हणून तर मी विचारते कसली पोरं आहे ती आपल्या गावातली.
एकदम चांगली आहे ती. अजिबात एका पोरा देखील वर्दळ येणार नाही, एवढी सुसंस्कृत पोरं आपल्या गावातली.
हम्म. हम्म.
मग
आजपर्यंत कधी कुणाचं काय कानावर आलं नव्हतं, पण आता लय नासकी झाली ती पोरं ही आपल्या गावातली.
कोण? हे बघ, अजून आंब नासक व्हायचा सीजन यायचा आहे. तू एकामुळे सगळ्याला दोष देऊ नको.
हम्म.
माणूस म्हणत ना आडीत एक आंबा नासका असला की सगळं आंबा नासक होते, तसं पोरांचं नसतं या.
अहो त्याला काम धंदा तर कधी करायची माहित आहे का? हा नुसते अशीच बोंबलत टावर क्या हिंडते ती.
कोण नाही, पोरं बोंबलत जरी हिंडत असली की नाही तरी पोरं कामाची आहे ती, ही महत्वाचं आहे.
हाय ती की कामाची, दुसरे काम धंदाच नाही तर त्यांना नुसतं पारावर बसायचं आणि कुणाला छेडछाड काढायची तेवढंच येत आहे बघा आता, दुसरं काय येईनाच उन्हात तानाचं तर.
तुझी छेड काढली काय कुणा? तू फक्त नाव सांग, नाही त्याचा जर बहिण केला का नाही तर नाव फकड्याचं बदलून ठेवायचं.
अहो मला तर करा कळावंच काय तर, आज टिंबावती का नाही माणूस त्यो का आता तुम्हाला सांगितलं असतं, माझी मैत्रीण आली घरात, मैत्रीण.
का बरं? होय कसले या?
अहो ती जाऊ द्या, एक तर ती वैतागली या, येताना तिची कुणीतरी छेड काढली वाटत.
हा लका गावाचं काय डोळं फुटलं होतं का माझ्या बायकोच्या मैत्रिणी लाईन मारायला? हा
मला तर ते गावाच वसवाट्या असा धपकावती का नाही.
कुणाची एवढी हिंमत झाली माझ्या मैत्रिणी लाईन मारायची?
तुमची नाही माझ्या.
नव माझ्या बायकोच्या मैत्रिणी लाईन मारायची कुणाची हिंमत झाली? तू फक्त मला नाव सांग, कुठे आहे तुझी मैत्रीण, काच कुणी तिला बाहेर काढ आणि मला नाव सांगायला लाव फक्त त्याचं. नाही जर त्याला बहीण तू काळजी करू नको, तिला बाहेर बोलवतो.
तिला तरी रुपा आली की मग
बोलव बाहेर तू रुपा. रुपा त्यांचा करतो आज मी एका एकाचा खिपा, तू भिवू नको.
ते तुझी मैत्रीण आहे ना मैत्रीण, मैत्रिणीला फक्त सांग तिला म्हणा दाजी आहे ना दाजी चार गावचं पाणी पिऊन आलाय, फाकड्यानं आतापर्यंत एकाला सुट्टी दिली नाही.
हम्म.
आणि दाजीला तुला तर माहित आहे, दाजीला अक्षरशः एखाद्या पोरीकडे बघायचं म्हणलं तर किती लाज वाटते, आणि एखाद्यानं बघितलं तरी किती सटकते दाजी.
हम्म.
अगं रुपा,
जरा इथं बघा.
हं, पूनम, अं, ही तुझी मैत्रीण.
हो.
हं, नाव का?
पूनम, हा तुझा नवरा.
हम्म.
अं, छान आहे मैत्रीण, छान आहे.
हा.
हो छान आहे. अं,
ऐक ना, ते चहा बघ ना जरा, दाजीपाशी काहीतरी काम होतं माझं.
बर बर बोला तुम्ही.
हा
अं, ही अं, बोला तुम्ही दोघ, मी आली लगेच.
बर, ये ना दाजी साईडला.
हे हे प्रभू, साईडला कशा, हे प्रभू, हरे राम कृष्ण no my God, I I am sorry.
तुम्हीच होते ना ते? होते ना? तुम्हीच होते ना काय माझी छेड काढत होते होते ना?
Oh हे मा बचालो, सॉरी.
काय सॉरी? काय सॉरी? कसली सॉरी सांगू का पुन्हा मी?
नको ना, कशाला बसलं, अहो, चुकून म्हणलं लागला खडा तर तेवढाच लागला.
कशाला मग, कशाला पोरींना छेडायचं?
ओ my, अयो अहो, नाही की राव परत आयुष्यभर पूनमच्या घेऊन आलो आता परत नाही, परत नाही.
कशाला पण कशाला छेडणार का पोरी?
अयो बाय.
काय ओव्हर ऍक्टिंग नको करा. नाही लागलं, नाही हात लागणार तुम्हाला.
अयो, अयो.
कशाला छेडणार? कुठे गेला तुमचा मित्र?
अहो मित्र गेला घरी निघून.
कुठे आहे मित्र? गेला घरी. चला तुमच्या मित्रापाशी.
नको ऐकत एवढ्या बार, एवढाच बार सोडा.
काय नको? नाही नाही, मी तुमचं नाव सांगणार.
हा एवढं.
कसं काय तुम्ही मला छेडले?
अरे पोर माझंच आहे की.
ए!